नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण बघतोय अर्जुन आता गाडी चालवताना विचार करत असतो, अरे बापरे, मी मिसेस सायलीला आता कसं फेस करू. मंडळी, अर्जुन सायलीला प्रपोज मारायला खूप जास्त घाबरत असतो. पण मंडळी आता तो स्वतःच्याच मनाला समजवत असतो, अर्जुन टेन्शन घ्यायचं नाही आहे तुला, be yourself, be yourself. तर आता मंडळी इथेच पहा, ही अस्मिता या प्रियाला म्हणत असते, अगं काय झालं गं तुला प्रिया, अगं तू एवढी टेन्शनमध्ये काय आहेस यार, काय प्रॉब्लेम आहे? हा तर आता ही प्रिया म्हणते, अगं तुझा तो भाऊ आणि त्याची ती खोटी बायको आणि त्यांच्या खोट्या लग्नाचं प्रदर्शन मांडत बसलेले आहेत. बघितलं का ते बाहेर कसं प्रेम मिरवत होते एकामेकांचं. तर आता मंडळी ही अस्मिता या प्रियाजवळ जाते आणि तिला समजवते की अगं तू बघतेस ना अर्जुन आणि सायली एकमेकांवर किती प्रेम करतात, अगं त्यांचं काही खोटं लग्न वगैरे नाही आहे असं, अगं म्हणूनच तर मला या सायलीला घराच्या बाहेर काढायचं आहे. हा तर आता ही प्रिया म्हणते, अगं मग त्याच्यासाठी मग ते क खोटे कॉन्ट्रॅक्टचे पेपर भेटायला पाहिजे ना. तर आता ही अस्मिता म्हणते, अगं मला नाही वाटत गं तन्वी हा की त्यांचं दोघांचं काहीतरी खोटं प्रेम वगैरे असेल. तर आता ही प्रिया म्हणते, हे बघ अस्मिता, तू माझी मदत करणार आहेस की नाही? हा तर आता ही अस्मिता म्हणते, अगं मी हरवेळेस तुझी मदत करतेच ना, मग बोल ना, अगं मी तुझी यावेळी पण आता मदत करेल. मग आता ही प्रिया म्हणते, अगं हे बघ अस्मिता, अगं मी कन्फर्म आहे की आहे ना तिची ती फाईल आहे ना ती अर्जुनच्या खोलीतच असेल बघ. अगं कारण अर्जुन आहे ना ती अगं म्हणजे ती फाईल ती डोळ्याची आड करणार नाही आहे बघ. तर आता ही अस्मिता म्हणते की अगं पण तू किती वेळा शोधलीस ना अर्जुनच्या रूममध्ये ती फाईल? हा तर आता ही आता ही प्रिया म्हणते की हो गं अस्मिता, मला माहिती आहे. अगं पण तेव्हा काय असायचं माहिती आहे का, तेव्हा आहे ना कोणतरी नुसतं टपकायचं बघ. आता पण मला खात्री आहे सारखं सारखं कोण ना कोण तर टपकणारच आहे, म्हणजे कोण ना कोण येणारच आहे मंडळी, अशी ती बोलते आहे. अगं अस्मिता बघ ना, मला तुझी मदत हवी आहे गं. अगं अस्मिता, जर आपण दोघेही जणं शोधायला लागलो ना हा तर कमीत कमीत वेळ आपण म्हणजे त्या खोलीची कोपरान कोपरान शोधू बघ. तर आता मंडळी आता ही अस्मिता म्हणते, हां चालेल चालेल, आपण मी पहिलं बघून येते की हा अर्जुन गेला आहे की नाही आहे. हा तर आता ही प्रिया म्हणते की हो हो जा जा पटकन बघ पटकन बघ. आता मंडळी ही ही प्रिया विचार करत असते, गिफ्ट दिल्याशिवाय या अर्जुन आणि सायलीचा वाढदिवस कसा साजरा होईल? हा वाढदिवस तुमच्या दोघांच्याही लक्षात राहणार आहे माझ्यामुळे. तर आता मंडळी इथेच पहा, ही सायली त्या कॅफेमध्ये आलेली आहे आणि आता ती त्या कॅफेच्या चेअरमध्ये जाऊन बसते आणि आता तिला ते भूतकाळमधले सगळे क्षण आठवत असतात. आणि आता मंडळी तिला खूप काय काय आठवत असतं भूतकाळमधलं.
आणि त्यांचं जेव्हा लग्न झालेलं म्हणजे खोटं त्यांचं जेव्हा लग्न झालं तेव्हाच पण तिला आठवत असतं. आणि आता मंडळी इथेच पहा या म्हणजे अस्मिताची आणि या प्रियाची शोधाशोध चालू आहे. आणि आता मंडळी या प्रियाने या अर्जुन आणि सायलीच्या रूममध्ये खूप सारा पसारा करून ठेवलेला आहे. आणि आता मंडळी या अस्मिताला टेन्शन येतं आणि आता ती म्हणते की अगं तन्वी, आपण या रूममध्ये जरा जास्तच पसारा केला असं तुला वाटत नाही का गं? अगं नंतर तू मला मदत करशील ना काही सगळं ठेवायला? आता आता ही प्रिया म्हणते की अगं हो गं बाई, मी तुला सगळी मदत करेल, अगं पण तू पटापट ते फाईल वगैरे शोध शोध गं, अगं तू एक एक पेपर चेक कर त्या फाईल्समधला. आणि आता मंडळी ही आता प्रिया मनातल्या मनात विचार करते, या अस्मिताचा एकदा तर मेंदू म्हणजे पहिल्यापासूनच सुपारी आहे नाही, म्हणजे आयुष्यात आपल्या वादळ आलंय आणि तिला खोलीतली आद हा म्हणजे वादळाची पडली आहे. तर आता मंडळी इकडेच बघा, आता अर्जुनला पण ते सगळं आठवत असतं जे जे आता सायलीला आठवतंय. आणि आता तो ती रिंग हातात घेतो आणि आता मंडळी त्याला परत आता सगळं भूतकाळामधलं आठवत असतं. तर आता मंडळी अर्जुनला तर हे सगळं आठवतच आहे, हा पण या प्रियाचं काय बंद नाही होणार. ही ही प्रिया अजूनही प्रयत्न करत आहे ती फाईल वगैरे शोधायचं. आणि आता मंडळी तिला ती फाईल भेटतच नसते. आणि आता मंडळी तिला खूप जास्त रडायला येत असतं, म्हणजे तिला टेन्शन आलेलं असतं. आणि आता ती विचार करते कुठे असेल ती फाईल, मला आता ही शेवटची संधी आहे, आज तर मला खात्रीच आहे की काही पण झालं ना तरी पण हा अर्जुन आता सायलीला प्रपोज करणारच आहे. मग आता त्या कॉन्ट्रॅक्टची किंमत तर आता शून्य होऊन जाईल. नाही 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 मला काहीच परिस्थितीमध्ये ती फाईल शोधावंच लागेल. आणि आता मंडळी जी फाईल भेटायला पाहिजे ती आता फाईल अस्मिताला भेटलेली आहे. आपण आता ती फाईल तिने फेकून टाकली आणि नेमकं आता ती फाईल त्या म्हणजे प्रियाच्या समोरच पडलेली होती. आणि आता मंडळी या प्रियाने त्या फाईलकडे बघितलेलं आहे आणि आता तिला ती फाईल भेटलेली आहे. पण आता इथेच बघा, ही सायली अर्जुनची वाट पाहत असते. आणि मंडळी यावेळेस आपल्याला या कार्यक्रमाचं म्हणजे टायटल सॉन्ग म्हणजे ऐकवलेलं आहे. आणि आता मंडळी हा अर्जुन आलेला आहे आणि जेव्हा अर्जुन येतो तेव्हा आता सायलीला वाटतं की आपलंच माणूस कोणतरी आलेला आहे आपल्याजवळ. आणि आता मंडळी जेव्हा अर्जुन येतो तेव्हा म्हणजे त्या अर्जुनने आता ती अंगठी वगैरे काढलेली आहे. आणि आता मंडळी या म्हणजे आता या मालिकेचं ऑफिशियल आता आपल्याला जे ठरलं तर मगचं जे टायटल सॉन्ग आहे ते आपल्याला आता ऐकवण्यात आलेलं आहे. तर आता मंडळी पूर्ण वेळ आपल्याला म्हणजे ठरलं तर मगचा टायटल सॉन्ग आपल्याला आय ऐकवण्यात आलेला आहे. आणि आता अर्जुन आता सायलीच्या एकदमच आता समोर जाऊन उभा राहतो. आणि आता मंडळी अर्जुन आल्यावर ही सायली उभा राहते आणि आता तो खाली बसतो आणि ती पण खाली बसते तेव्हा उभा राहतो. असंच मंडळी आता होत असतं या दोघांमध्ये. आणि आता मंडळी हा अर्जुन उभा राहतो आणि त्याचा हात पुढे करतो आणि तो आता परत बसतो. तर आता सायली उठून त्याचा हात म्हणजे आता तिचा हात पुढे करते. आणि आता मंडळी म्हणजे आता चार पाच मिनटं तर आता या दोघांचं आता खाली बसणं उठणं असंच चालू असतं.
आणि आता मंडळी आता स्वतःहून उभा राहतो आणि सायलीला म्हणतो की have a seat. आणि आता ही सायली म्हणते की पहिला तुम्ही बसा. तर आता मंडळी दोघांचंही पहिला तुम्ही बसा, पहिला तुम्ही बसा असंच या दोघांचं चाललेलं असतं. पण आता मंडळी शेवटी आता हे अर्जुन आणि सायली दोघेही जण म्हणजे त्यांच्या त्यांच्या खुर्चीवर बसलेले आहेत. आणि आता मंडळी हे दोघेही जण एकामेकांना बोलतात मला तुम्हाला. आता आता मंडळी दोघेही जण हसतात. आणि आता मंडळी हा अर्जुन सायलीला म्हणतो की तुम्ही खूप जास्त गोड दिसताय, ही साडी खूप जास्त तुम्हाला सुंदर दिसते आणि तुम्ही पण खूप जास्त सुंदर दिसतायत. आणि आता मंडळी ही सायली जराशी हसते आणि आता ती म्हणते की तुम्हाला पण हा लाल रंग खूप जास्त छान दिसतोय. आणि आता मंडळी हा अर्जुन म्हणतो की thank you, thank you so much. आणि आता मंडळी हा अर्जुन त्याचा मोबाईल जरा टेबलावर ठेवतो आणि तो इकडे तिकडे प बघत असतो. आणि आता तो बोलतो की हे हे कॅफे खूप जास्त मस्त आहे, म्हणजे खूप जास्त सुंदर आहे आणि खूप जास्त रोमॅन्टिक आहे हे कॅफे. आता आता ही सायली त्या अर्जुनकडे बघते आणि आता तो म्हणतो म्हणजे गर्दी नाही आहे ना इकडे जास्त, खूप छान आहे हे कॅफे, इकडे काय गर्दी वगैरे पण नाही आहे, एकदम शांत वाटतं हे कॅफे, त्यामुळे मला हे आवडलं. तर आता ही सायली म्हणते हो त्यामुळे मी ही जागा चूज केली, म्हणजे मग आपल्याला इकडे एकदम शांतपणाने बोलता येईल ना. तर आता अर्जुन म्हणतो हो ना एक्झॅक्टली, म्हणजे इकडे आपल्याला कोण आता डिस्टर्ब पण नाही करणार. तर आता मंडळी आता हा अर्जुन म्हणतो मिसेस सायली मला आहे ना तुमच्याशी खूप जास्त महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे. तर आता ही सायली म्हणते हो मलाही बोलायचं आहे. आणि आता अर्जुन म्हणतो की मी खूप जास्त नर्वस झालो आहे आणि माझी हार्टबीट म्हणजे खूप जास्त वाढली आहे. आता ही सायली म्हणते की का हो तुमची हार्टबीट एवढी का वाढली आहे? मग आता हा अर्जुन म्हणतो की तुम्हाला नाही माहीत की मला काहीतरी तुम्हाला सांगायचं म्हणून. तर आता ही सायली म्हणते अहो तुम्ही सांगितल्याशिवाय मला कसं काय कळेल की तुम्हाला मला काय सांगायचं आहे. आणि आता मग मंडळी आता हा अर्जुन म्हणतो मग सांगू तुम्हाला मी. तर आता ही सायली म्हणते हो सांगा ना. आता आता अर्जुन परत म्हणतो सांगू का पक्का? आता आता ही सायली म्हणते हो हो सांगा ना. तर आता परत मंडळी असं अर्जुन म्हणतो सांगू का? आणि आता परत सायली म्हणते हो हो सांगा. आणि आता मंडळी हा अर्जुन उभा राहतो आणि आता तो म्हणतो की नक्की सांगू? तर आता ही सायली पुन्हा एकदा म्हणते स हो सांगा ना. हा तर आता अर्जुन पुन्हा एकदा म्हणतो सांगू का? तर आता परत एकदा सायली लास्ट वेळा म्हणते हो हो सांगा. आणि आता मंडळी हा अर्जुन फक्त एवढंच म्हणतो की मिसेस सायली I I. आणि तेवढ्यात आता या अर्जुनचा फोन वाजतो. मग आता मंडळी ही सायली जराशी डिस्टर्ब होते आणि मग ती म्हणते की तुमचा फोन वाजतोय. तर आता अर्जुन म्हणतो की जाऊ द्या ना, वाजू द्या, अहो ते आता काही एवढं महत्त्वाचं नाही आहे, अहो मला जे तुम्हाला सांगायचं ना ते याच्याहूनही खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर आता मंडळी आता ही सायली म्हणते की हो ते तर तुम्ही सांगणारच आहात, पण बघा ना काहीतरी कामा वगैरेचा फोन असेल. तर आता मंडळी अर्जुन म्हणतो हो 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 मी एकदा चेक करतो थांबा. आणि आता मंडळी शेवटी आता या कल्पनाताईचा फोन आलेला असतो आणि आता तो अर्जुन जरासा शॉक होतो आणि तो म्हणतो की मम्मा का फोन करते मला, नाही तिला तर माहिती आहे ना आपण दोघे बाहेर आलोत म्हणून. तर आता मंडळी तो अर्जुन आता कल्पनाताईचा फोन उचलतो. इकडून आता कल्पनाताई वरडते, अर्जुन तुम्ही दोघं कुठे आहेत, आत्ताच्या आत्ता घरी आहे. आता आता अर्जुन म्हणतो की काय झालं मम्मा, काय एवढा प्रॉब्लेम झाला आहे. आता आता कल्पनाताई परत म्हणतात की हा तुला काय कळालं नाही का मी काय बोलले, असेल तसं ताबडतोब घरी ये आणि ऐक तू एकटाच नको, त्या सायलीला पण घेऊन ये. तर आता मंडळी असं बोलून आता कल्पनाताई फोन कट करतात आणि आता ही सायली टेन्शनमध्ये येते आणि ती म्हणते की काय झालं काय झालं. तर आता अर्जुन म्हणतो आणि आता अर्जुन म्हणतो मम्माचा फोन होता आणि मम्मी बोलली की आता आपल्या दोघांना ताबडतोब घरी पोचायचं आहे. तर आता ही सायली म्हणते अरे देवा आता काय झालं असेल. आता आता अर्जुन म्हणतो की हा पण मम्मी जेव्हा बोलत होती ना तेव्हा ना डिफरंट साऊंड होत होता. तर आता ही सायली म्हणते अरे बापरे पूर्ण आजी पूर्ण आजी तर बरे असतील ना, त्यांना तर काही त्रास नसेल झाला ना. हे बघा आपण आत्ताच्या आत्ता ताबडतोब घरी पोचूया. हे बघा आई अशी येणार ना म्हणजे असं बिना कारणाचं असं फोन करणार नाही. तर आता मंडळी यांचा प्रपोज शेवटी आपल्याला नाही बघायला म्हणजे आता नाही बघायला भेटलेला आहे. आता ते दोघेही जण पळत पळत जातात आणि आता इकडेच बघा ही कल्पना आता इकडे तिकडे फिरत असते आणि आता स आणि आता सर्वजण टेन्शनमध्ये आहे आणि इकडे मधुभाऊ रडत आहे आणि ही नाटकी प्रिया आणि ही नाटकी अस्मिता तर हसत आहे मंडळी. आणि आता मंडळी कल्पनाताई तर खूप जास्त रडत पण आहे, टेन्शनमध्ये पण आहे आणि खूप जास्त रागामध्ये पण आहे. आणि आता मंडळी शेवटी आता सायली आणि अर्जुन पटकन पोचलेले आहे आणि आता ते पळत पळत घरी येतात आणि ते घरी आल्यावर बघतात की सगळेजण म्हणजे आता सर्व सदस्य बघत आहे त्यांच्याकडे आणि सर्व घरातले सदस्य खूप जास्त रागात बघत आहे या दोघांकडे पण. आणि आता मंडळी हे सर्वजण अर्जुन आणि सायलीला काहीच बोलत नाही, फक्त बघतच राहतात बघतच राहतात. आणि आता अर्जुन सायली पण टेन्शनमध्ये येतात, ते पण आता त्यांच्याकडे बघतच राहतात. आणि आता मंडळी चैतन्याने तर असं तोंड केलेलं आहे जसं की आता त्याला काहीच नाही माहीत. आणि आता मंडळी अश्विन पण खूप जास्त टेन्शनमध्ये आलेला असतो. म्हणजे मंडळी त्याला तर असंच वाटत असेल की माझ्या भावाने हे सगळं का केलं आणि काय केलं. आणि आता मंडळी इकडे बघा ही प्रिया या सायलीकडे बघून नुसतं असं तोंड वाकडं तिकडे करत असते. आणि आता मंडळी हा भाग इथे संपलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.